नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज या ठिकाणी आपण सीताफळाच्या बागेमध्ये उभा आहेत आणि सीताफळाचा जो पहिला फ्लॅश आहे तर तो पूर्णतः ढगाळ वातावरण, त्याच्यामध्ये पावसाचं वातावरण होतं आणि त्याच्यानंतर तो जळालेला आहे. जसं की आपल्याला बघायला भेटेल या ठिकाणी या सीताफळामध्ये ही जी कळी असते तर ही कळी चांगल्यापैकी या ठिकाणी गळालेली आहे आणि ही पूर्ण निर्जीव झालेली आहे आणि ही कळी शंभर टक्के गळाली, म्हणजे फुल या ठिकाणी ज्या वेळेला बागेला चांगल्यापैकी फुलधारणा झालेली होती त्याच्यानंतर सततचा मे महिन्यामध्ये जो पाऊस लागला त्याच्यानंतर ज्यावेळेस कळी नेमकंच आपली निघाली होती बाहेर तर त्याच्यानंतर त्या कळीची पूर्णतः शंभर टक्के बुरशीना आणि ढगाळ वातावरण असल्यानंतर व्यवस्थित सूर्यप्रकाश भेटला नाही आणि त्याच्यानंतर त्या फळ्या ज्या पण त्या कळ्या आहेत तर त्या शंभर टक्के या ठिकाणी जळालेल्या आपल्याला पाहायला दिसतात. आता याच्यावरती नेमकं आपल्याला कशा पद्धतीने कार्य करणं आहे जेणेकरून आपल्या बागेवरती दुसरा जो फ्लॅश येईल किंवा आता दुसरा फ्लॅश जो निघत आहे या ठिकाणी आपण बघू शकतो, हा दुसरा फ्लॅश आहे बागेचा. पहिला तर याच्यामध्ये जळालेला आहे, परंतु हे तुम्हाला दिसत असतील ह्या पहिल्या कळ्या ज्या आहेत तर ते जळालेल्या आहेत, परंतु आता दुसरा फ्लॅश निघतो आणि याला आपल्याला जपणं गरजेचं आहे. याच्यामध्ये पॉलिनेशनसुद्धा व्यवस्थित झालं पाहिजे आणि ज्या वेळेला फुल फुलत असतं किंवा फुल चांगल्यापैकी असं होतं तर त्याच वेळेस माशीसुद्धा या ठिकाणी अंडे घालण्याची शक्यता नाकारता येत नाही, त्यामुळं सुद्धा आणि हे फुल गळालं नाही पाहिजे याच्यासाठी सुद्धा आपल्याला स्प्रे काढणं गरजेचं आहे. आणि सतत जर पाऊस लागून राहत असेल तर या ठिकाणी आपल्याला काही बुरशीनाशकाच्या फवारण्या आणि त्याचबरोबर क्लोरोसायपर म्हणजे हमलासारखे जे कीटकनाशक येतात तर त्यांच्या फवारण्या घेणं गरजेचं आहे. त्याचबरोबर बॅक्टेरियल डिसीजचा सुद्धा आपल्या सीताफळ बागेवरती अटॅक होऊ शकतो आणि सीताफळ बागेवरती बॅक्टेरियल डिसीजचा अटॅक जर झाला तर आपल्याला याच्यामध्ये एक तर स्ट्रेप्टोसायक्लिन प्लस आपल्याला ब्लू कॉपर घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण तुम्हाला जर स्ट्रेप्टोसायक्लिन भेटलं नाही तर बॅक्टोक्लिनचे सुद्धा रिझल्ट एकदम जबरदस्त या ठिकाणी येतात. तर मित्रांनो, सीताफळ बाग आपल्याला चांगलं उत्पन्न देते आणि डोंगरी भागातलं जरी म्हणलं नाही म्हणलं तरीसुद्धा आपल्या येथे जर आपली जमीन निचऱ्याची असेल, पाण्याची कमतरता असेल तर सीताफळाचा बहार आपण हा व्यवस्थितरित्या घेऊ शकतो. आणि या ठिकाणी सीताफळ बागेचे जर चांगल्यापैकी जर आपण कार्य केलं, त्याचबरोबर कीटकनाशक, काही शेतकरी म्हणतात की सीताफळ बागेला जे असतं तर ते कीटकनाशकाची गरज पडत नाही, परंतु सीताफळ बागेमध्ये सुद्धा आपण जर काही स्प्रे टायमा टायमाला जर काढले तर निश्चितच आपल्याला त्याचे चांगले रिझल्ट भेटतात. त्याचबरोबर कळी गळू नये म्हणून आणि पॉलिनेशन होण्यासाठी आपल्याला ही जी कळी असते सीताफळ बागेची तर ह्या बारीक कळीमधून या ठिकाणी मधमाशी शिरकाव करत नाही किंवा पॉलिनेशनला खूप जड असणारी ही कळी असते. आता याच्यावरती तुम्हाला एक किडासुद्धा दिसतो. हा किडा जो आहे तर तो पॉलिनेशन करत असतो. हा जो किडा दिसतो आपल्याला, जसं की आपल्या अन्नधान्यामध्ये सोनकिडा दिसतो तर त्या प्रकारचे हे किडे असतात आणि हे किडे सगळ्यात जास्त आपल्या सीताफळ बागेमध्ये कार्यरत असतात आणि त्यांच्याच माध्यमातून या ठिकाणी पॉलिनेशन होत असतं. तर आपल्या बागेमध्ये हे किडेसुद्धा मारले गेले नाही पाहिजे याचीसुद्धा आपल्याला काळजी घेणं गरजेचं आहे. त्या हिशोबानंच आपले स्प्रे आपल्या बागेवरती जाणं गरजेचं आहे. म्हणजे हिरवा ट्रायंगल असलेले जे पण कीटकनाशक असतात तर ते आपण जर वापरले तर बाकीचे किडं तर मरल, परंतु जे पॉलिनेशन करणारे किडे तर ती मरणार नाही, याची काळजी घ्या. त्याचबरोबर आपल्या बागेवरती ह्या किड्यांची संख्या जास्तीत जास्त कशी वाढेल त्याच्यासाठी पण काळजी करणं गरजेचं आहे. आणि त्याच माध्यमातून जर आपण सीताफळ बागेवरती व्यवस्थित विचारपूर्वक जर काम केलं तर निश्चितच आपल्याला सीताफळ बागेचं सुद्धा उत्पन्न चांगलं भेटेल. त्याच्यासाठी आपण अजून एक काम करू शकतो की जसं आपली बाजारामध्ये केळी भेटते आणि त्याच्यानंतर ती केळ पूर्णतः सडल्या जाते, तर त्याच्यानंतर आपण जर सीताफळ बागेमध्ये काही ठिकाणी जर त्या केळी लटकून ठेवल्या तर निश्चितच त्याला अट्रॅक्ट होऊन जे त्या ठिकाणी किडे बारीक बारीक किडे तयार होत असतात तर त्याच्यानंतर ते आपल्या सीताफळ बागेचं चांगल्यापैकी पॉलिनेशन या ठिकाणी करू शकतात. त्याच्यासाठी आपल्याला कळीचं चांगलं नियोजन करणे, सीताफळ बागेचं हार्वेस्टिंगपर्यंत जे नियोजन असतं तर ते आपण येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या चॅनलवरती टाकून देणारच आहे. तर सीताफळ बाग ही शेतकऱ्याला चांगलं उत्पन्न आणि कमी पाण्यामध्ये कमी खर्चामध्ये करून देणारं म्हणजे एक चांगलं क्रॉप म्हणून आपण याच्याकडे बघितलं जातं. तर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.